नमस्कार मित्रांनो, सुजलॉन समूहाचे दिवंगत संस्थापक श्री तुलसीतंत शिष्यवृत्ती योजना भारतामध्ये सुरू केली आहे. सहाय्य प्रदान केले जाते. जर समजा तुमच्या घरात तर मुलींना वर्षाला सहा हजार पासून एक लाख वीस हजार पर्यंत स्कॉलरशिप. अर्ज कोठे कसा करायचा, या स्कॉलरशिपसाठी आवश्यक कागदपत्रे कोणती, ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. तर चला नमस्कार मित्रांनो, सुजलॉन समूहाचे दिवंगत संस्थापक आणि दूरदर्शी श्री तुलसीतंत यांच्या स्मरणार्थ श्री तुलसीतंत शिष्यवृत्ती योजना भारतामध्ये सुरू केली आहे. भारतातील आर्थिकदृष्ट्या वंचित मुलींना शिक्षण घेता यावे यासाठी मुलींना आर्थिक सहाय्य प्रदान केले जाते. जर समजा तुमच्या घरामध्ये इयत्ता नववीमध्ये मुलगी शिकत असेल तर मुलींना वर्षाला सहा हजार पासून एक लाख वीस हजार पर्यंत स्कॉलरशिप मिळणार आहे. या स्कॉलरशिप योजनेसाठी फक्त मुलीच अर्ज करू शकतात. तसेच या स्कॉलरशिपसाठी ज्या घराचे वार्षिक उत्पन्न सहा लाख रुपयेपेक्षा कमी आहे तेच या योजनेसाठी पात्र आहात. ही पात्रता जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता. मग या योजनेसाठी अर्ज कोठे कसा करायचा, या स्कॉलरशिपसाठी आवश्यक कागदपत्रे कोणती, ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. तर चला सविस्तर माहिती काय आहे ते पाहूया. आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
मित्रांनो, इथं तुम्ही जर या वेबसाईटवर प्रथमच आला असेल तर तुम्हाला प्रथम नोंदणी करावी लागेल आणि जर नोंदणी केली असेल तर आता अर्ज करा या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करावं लागेल. आता प्रथम आपण नोंदणी कशा प्रकारे करायची ते आता आपण पाहूया. या वेबसाईटची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथे जाऊन ही वेबसाईट ओपन करायची आहे. तर नोंदणी करा किंवा रजिस्टर करा या ऑप्शनवर आपण क्लिक करतोय. क्लिक केल्यानंतर इथं तुमचं प्रथम नाव, आडनाव, त्यानंतर मेल I D तुम्हाला टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुमचा आधारला जो मोबाईल नंबर लिंक असेल तोच मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. जर समजा आधारला मोबाईल नंबर लिंक नसेल तर तो Maha सेवा केंद्रामध्ये जाऊन तुम्ही लिंक करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला इथं पासवर्ड Create करायचा आहे. पासवर्ड Create करत असताना तुमच्या लक्षात राहील असा पासवर्ड तुम्ही Create करायचा आहे. त्यानंतर पासवर्डची पुष्टी करायची आहे आणि इथं टिक मार्क करायचं आहे. टिक मार्क केल्यानंतर खाली स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्यानंतर इथं साइन अप करा या ऑप्शनवर क्लिक करायचं. असं या बटनावर क्लिक केल्यानंतर एक तुम्हाला तुमच्या मोबाईलवर एक ओ टी पी प्राप्त होईल. तो ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे.
ओ टी पी सबमिट झाल्यानंतर मित्रांनो इथून तुमचं जे काही लिंग असेल ते लिंग तुम्ही निवडायचं आहे. मित्रांनो मेल जर निवडलं तर तुम्ही या योजनेसाठी इलिजिबल नाही मित्रांनो, म्हणजे तुम्ही या योजनेसाठी पात्र नाही. तर फिमेल तुम्हाला इथून निवडायचं, कारण या योजनेसाठी फक्त मुल फक्त आणि मुलीच अर्ज करू शकता. त्यानंतर तुमचं जे काही राज्य असेल ते राज्य तुम्हाला इथून निवडायचं आहे. राज्य निवडून झाल्यानंतर इथून तुमचा जो काही वर्ग असेल तो वर्ग तुम्ही इथून निवडायचा. आपण इयत्ता नववीसाठी हा अर्ज करताय तर इथून तुमची जी काही भाषा असेल ती भाषा तुम्हाला इथून निवडायची आहे. भाषा निवडून झाल्यानंतर तुम्ही अपंग व्यक्ती आहात का, असल्यास होय, नसल्यास नाही म्हणायचं आहे. असेल तर होय टिक मार्क करायचं आहे आणि नसेल तर नाही या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने निळ्या रंगामध्ये तुम्हाला दिसेल आणि इथं अपडेट करा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. अपडेट करा ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर एक नवीन पेज तुमच्यासमोर ओपन होईल मित्रांनो. अशा पद्धतीने तुमचं रजिस्ट्रेशन पूर्ण झालेलं आहे मित्रांनो. आता इथं तुमचं जे काही एज्युकेशन असेल, हायर एज्युकेशन इथं तुम्हाला दाखवलं जाईल. त्याच्यानंतर तुम्ही स्टार्ट Application हा जो काही ऑप्शन आहे या ऑप्शनवर क्लिक करायचा आहे. जर समजा तुम्हाला लॉगआउट करायचं असेल तर लॉगआउट या बटनावर तुम्ही क्लिक करू शकता. आता आपल्याला Application Form कशा प्रकारे भरायचं ते बघणार आहोत. तर स्टार्ट Application या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. स्टार्ट Application या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर इथं सिलेक्ट ऑप्शन तुम्हाला लिंक दिलेले आहे, म्हणजे क्लिक your eligibility जी काही आहे तुमच्या या योजनेसाठी तुम्ही पात्र आहात का नाही ते पाहण्यासाठी. आता इथं तुम्ही येस करायचं आहे. त्याच्यानंतर दुसरा option, are you currently studying in class nine, म्हणजे तुम्ही इयत्ता नववीमध्ये शिकत आहात का सध्या, तर येस म्हणायचं आहे. जर नो म्हणेल तर तुम्ही या योजनेसाठी पात्र होत नाही, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं पण सिलेक्ट ऑप्शन येस म्हणायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्या घरचं जे वार्षिक उत्पन्न आहे सहा लाखापेक्षा, म्हणजे सहा लाखा इक्वल किंवा सहा लाखापेक्षा कमी आहे का, तर इथं येस म्हणायचं आहे. आणि चेक your eligible तुम्हाला तर इथं तुम्ही अप्लाय करू शकता असा मेसेज तुम्हाला दाखवला जाईल. त्याच्यानंतर एक नवीन Form तुमच्यासमोर ओपन होईल. इथं Form ओपन झाल्यानंतर इथं तुमचा आधार व्हेरीफाय अगोदर होईल. त्यानंतर तुमच्या अशा पद्धतीने तुम्हाला एक मेसेज दाखवला जाईल की you need you verify your Aadhaar details to start your application form, any help please click here. तुमचं Application सुरू करण्यासाठी प्रथम तुमचा आधार जे आहे ते आधार व्हेरीफाय करून घ्या. आता आपण इथं व्हेरीफाय आधार या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. आता मित्रांनो इथं प्रथम तुमचा जो काही आधार नंबर आहे, आधार नंबर तुम्हाला इथं न चुकता तुम्हाला जसा आहे तसा तुम्हाला टाकायचा आहे. आधार नंबर टाकून झाल्यानंतर खाली जे काही नेक्स्ट नावाचं जे बटन दिसतं त्या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता हे जे काही आधार नंबर आहे ते आधार नंबर व्यवस्थित तुम्हाला टाकायचं आहे मित्रांनो.
नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर तुमच्या आधारला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्यावर एक ओ टी पी प्राप्त होईल. तो ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. आता तुमच्या आधारला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावर ओ टी पी आलेला तो ओ टी पी टाकून तुम्ही सबमिट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे तुमचं आधार व्हेरीफाय होऊन जाईल. आता आधार व्हेरीफाय होऊन गेल्यानंतर एक तुम्हाला इथं पिन सेट करावा लागतो. तो तुमचा पिन सहा अंकी असला पाहिजे. तो तुम्ही व्यवस्थित पिन सेट करून लक्षात ठेवलं पाहिजे. तुम्हाला जर हा पिन टाकलेला काही बघायचा असेल तर इथं आहे डोळ्याचं जे चिन्ह दिसतं त्याच्यावर क्लिक करायचं, म्हणजे तुम्हाला तो पिन दिसेल. आणि पिन टाकून झाल्यानंतर डन या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. डन या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर एक नवीन स्क्रीन परत तुमच्यासमोर ओपन होईल, त्यामध्ये तुमचं आधार व्हेरीफाय झालेलं तुम्हाला दिसेल. ते तिथं खाली यायचंय, खाली आल्यानंतर इथं अलाव या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. अलाव या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज परत ओपन झालेलं दिसेल की इथं तुमचं जे काही आधार डिटेल्स ते आधार डिटेल्स सर्व माहिती तुम्हाला इथं दाखवली जाईल. आणि इथं तुम्ही काय करायचंय, प्रोसीड अँड अपडेट या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता तुम्ही इथं कॅन्सल पण करू शकता. तर आपण प्रोसीड या बटनावर क्लिक केल्यानंतर your Aadhaar card details are is verify successfully असा मेसेज तुम्हाला दाखवला जाईल. आता आपण या योजनेसाठी म्हणजेच तुलसी दत्त जी किंवा मुलींना जी शिष्यवृत्ती मिळणार आहे ती शिष्यवृत्तीचा Form कशा प्रकारे फिलअप करायचा ते आता आपण सुरुवात करूया. तर प्रथम इथं तुमचं जे काही पहिलं नाव असेल, त्यानंतर तुमचं मधलं आणि लास्ट नाव, त्यानंतर तुमचा mail I D, mobile number, ही सर्व Whatsapp नंबर असेल तुम्हाला इथं Whatsapp नंबर तुम्हाला टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुमची जन्मतारीख, त्यानंतर तुमचं जेंडर, तुमचं आधार कार्ड, त्यानंतर वार्षिक उत्पन्न तुम्हाला इथं टाकायचं आहे. त्यानंतर इथं डिफरंट एबल आहे का, एबल असेल तर यस म्हणायचं आहे, अन्यथा नाही म्हणलं तरी चालेल. तुमचं पॅरेंट सिंगल, ऑर्फन किंवा बोथ पॅरेंट्स अलाइव्ह असेल, तुमचा जो काही ऑप्शन असेल तो ऑप्शन तुम्ही इथून निवडायचं आहे. त्याच्यानंतर नो स्पेलिंग, तर इथं जे काही असेल तर तुम्ही इथं निवडू शकता मित्रांनो. त्याच्यानंतर जे काही पत्ता आहे तुमचा पत्ता इथं तुम्हाला ऑटोमॅटिकली तुमचा जो आधारवर पत्ता असेल त्या पत्त्यावर तुम्हाला आला असेल तो पत्ता तुम्ही चेक करायचा आहे, अन्यथा तुम्ही पत्ता देखील इथनं बदलू शकता. जर सध्याचा पत्ता आणि कायमचा पत्ता हा सेमच असेल तर इथं सेम या बॉक्सवर तुम्ही क्लिक करून सेव्ह अँड कंटिन्यू ऑप्शनवर क्लिक करू शकता. सेव्ह अँड कंटिन्यू ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर खाली यायचं, खाली आल्यानंतर इथं एज्युकेशन डिटेल्स तुम्हाला इथं भरायची आहे. एज्युकेशन डिटेल्स भरत असताना इथं पेन्सिलचं चिन्ह दिसतं, त्यावर तुम्ही क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं आठवीची माहिती आणि नववीची माहिती ही दोन्ही प्रकारची भरायची आहे. आता आपण नववीचा क्लास जोडलेला होता त्यामुळे नववीची माहिती आपण इथं भरणार आहोत. नववीचं भरत असताना नववीची वर्ग, त्याच्यानंतर तुमचं जे काही बोर्ड असेल महाराष्ट्र स्टेट, ते स्टेट तुमचं निवडायचं आहे. त्याच्यानंतर स्कूल टाईप गव्हर्नमेंट असेल तर गव्हर्नमेंट प्रायव्हेट असेल किंवा गव्हर्नमेंट एडेड असेल, जे काही असेल ते तुम्हाला इथून निवडायचं आहे. त्याच्यानंतर इथं स्कूल प्रिन्सिपल नेम तुम्हाला म्हणजे शाळेच्या मुख्याध्यापकांचं नाव तुम्हाला इथून निवडायचं आहे. त्याच्यानंतर तुमचं स्टेट तुम्हाला इथून निवडायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा डिस्ट्रिक्ट तुम्हाला निवडायचं आहे, शाळेचं नाव इथं टाकायचं आहे, शाळेचा ईमेल I D तुम्हाला टाकायचा आहे, शाळेचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि टोटल अकॅडमिक इयर तुम्हाला इथं टाकायचं आहे. त्यानंतर तुमचा रोल नंबर आणि मग सेव्ह करायचा आहे. अशा पद्धतीने ही प्रत्येक वर्गाची माहिती तुम्हाला इथं भरायची आहे. त्याच्यानंतर सेव्ह करायचं आहे. सेव्ह केल्यानंतर ती माहिती जतन होईल. त्याच्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं फॅमिली मेंबर्स तुम्हाला इथं फॅमिली मेंबरची माहिती तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे. फॅमिली मेंबरची माहिती टाकत असताना तुम्हाला इथं ऍड फॅमिली हा जो काही ऑप्शन आहे या ऑप्शनवर क्लिक करायचा आहे. म्हणजे तुमच्या कुटुंबातील जी काही व्यक्ती आहेत त्या व्यक्तींची माहिती तुम्हाला या ठिकाणी ऍड करायचं आहे. आता ऍड करत असताना जसं की तुमचं त्या व्यक्तींचं, महिलांचं किंवा घरातील जी काही व्यक्ती आहे त्यांचं प्रथम नाव, त्यांचा मोबाईल नंबर, वार्षिक उत्पन्न, रिलेशन काय आहे तुमच्यासमोर, फादर मदर जे काही असेल ते, त्यानंतर त्यांचं क्वालिफिकेशन काय झाले, नववी दहावी किंवा बारावी I T I किंवा इतर अन्य काही झालं असेल ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन, ते तुम्ही इथून निवडू शकता. त्यानंतर व्यवसाय कोणता करतात ते तुम्हाला निवडायचं आहे आणि ही सर्व माहिती भरून झाल्यानंतर सेव्ह या सेव्ह ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सेव्ह या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो खाली त्यांची माहिती तुम्हाला दाखवली जाईल. जेवढी व्यक्ती तुमच्या घरामध्ये आहेत त्या व्यक्तींची माहिती तुम्हाला या ठिकाणी जतन करायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट काही अपलोड करायचे ते डॉक्युमेंट तुम्ही इथं अपलोड करू शकता. त्याच्यानंतर परत इथं रेफरन्स तुम्हाला द्यायचे. रेफरन्स देत असताना देखील ते रेफरन्स तुम्हाला ऍड करायचे आहेत. कोणत्या कोणत्या शाळेमध्ये तुम्हाला इथं नाव, त्यानंतर मोबाईल नंबर आणि सिलेक्ट रिलेशन जे काही रिलेशन असेल ते. त्याच्यानंतर इथं बँक डिटेल्स तुमची तुम्हाला लिहायचे आहेत. बँक डिटेल्स लिहित असताना इथं खूप महत्वाची माहिती आहे मित्रांनो. बँक डिटेल्स जर तुम्ही नाही ऍड केले तर तुमच्या खात्यावर शिष्यवृत्ती जमा होणार नाही. त्यामुळं इथं ऍड बँक डिटेल्स या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि इथं अकाउंट होल्डरचं नाव तुम्हाला लिहायचं आहे. त्यानंतर account number, I F S C code, bank name आणि ब्रँच नेम आणि सेव्ह करायचं आहे. ही माहिती भरत असताना तुमच्या समोर तुमचं जे पासबुक असेल ते पासबुक असलं पाहिजे, तरच तुम्ही ही माहिती भरू शकता आणि न चुकता ही माहिती मित्रांनो भरायची आहे. त्याच्यानंतर your self तुमची जे काही असतील ती माहिती इथं विचारलेली ती माहिती तुम्ही इथं भरायची आहे. त्यानंतर तुम्हाला इथं काय काय लागणार आहे, स्कूल ट्युशन फी लागणार असेल तर इथं टिक मार्क करायचं, स्टेशनरी लागत असेल तर इथं टिक मार्क करायचे, बुक्स काय पाहिजे असेल तर टिक मार्क करायचे, युनिफॉर्म पाहिजे असेल तर आणि कोचिंग कंप्लीट, ही सर्व माहिती तुम्ही टिक करून इथं सबमिट आणि येस म्हणायचं. सेव्ह अँड कंटिन्यू या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड कंटिन्यू या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर परत एकदा तुम्ही Form भरलाय का व्यवस्थित चेक करायचा आहे. चेक करून झाल्यानंतर खाली यायचंय. खाली आल्यानंतर इथं टिक मार्क जे काही बॉक्स दाखवले त्या टिक मार्क करायचे. टिक मार्क केल्यानंतर इथं प्रिव्ह्यू या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. प्रिव्ह्यू ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमचा अर्ज संपूर्ण पाहायचा आहे, चेक करायचा आहे आणि अशा पद्धतीनं पुढची प्रोसेस करून घ्यायची आहे. निश्चितच मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. तसेच हा व्हिडिओ पाहताना तुमच्या मनामध्ये काही शंका किंवा प्रश्न किंवा अडचण असल्यास तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. तर चला मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.